थोडं आपण इंदापूर तालुक्याकडे देखील वळू. आपलं मूळ गाव हे इंदापूर तालुक्यातलंच आहे, तर त्यामुळे इंदापूर तालुक्यातल्या देखील आपण प्रश्नावरती चर्चा करू. 1995 पासून म्हणजे 1952 पासून शंकरराव पाटील इंदापूर तालुक्याचे आमदार होते. त्यानंतर 95 पासून हर्षवर्धन पाटील आमदार होते. मग 95 पासून ते 9 पर्यंत म्हणजे 20 वर्ष हर्षवर्धन पाटील हे आमदार आणि मंत्री राहिलेले आहेत. मग तालुक्यामध्ये किती असा विकास झाला किंवा हर्षवर्धन पाटील यांच्या बऱ्याच प्रचारामध्ये ते सांगतात की तालुक्याची 10 वर्ष वायपट गेली, दत्ता भरणे हे तुमच्या पक्षाचे आमदार झाल्यापासून तालुक्याचा विकास झाला नाही, माझ्या काळात मी खूप मोठा विकास केला होता, असं ते वारंवार सांगतात. ते हे कितपत सत्य आहे?
नाही, कोणाला जरी झालं तरी इंदापूर तालुक्यातल्या गावागावातल्या जनतेला माहिती की विकास कोणी केला. आणि आमचे जे विरोधक आहेत या तालुक्यातले पराभूत उमेदवार,
प्रबळ उमेदवार आहेत, पराभव हा कधीच शेवटचा नसतो.
प्रबळ आणि प्रबळ पराभूत होणारे उमेदवार.
पराभव जरी झाला तरी ते निवडून देखील येऊ शकतात. म्हणजे पराभव हा शेवटचा कधीही नसतो.
नाही, पराभव हा शेवट कधीच नसतो, परंतु ते कधीच निवडून येणार नाहीत अशी त्यांची परिस्थिती आहे. कारण त्यांनी जो 20 वर्ष कॅबिनेट मंत्रीपद भोगलं आणि
18.5 वर्ष मंत्रिमंडळ.
त्या माध्यमातून जी जनतेच्या बरोबरची त्यांची नाळ जोडायला पाहिजे होती ती फक्त त्यांनी नाळ न टिकवली. विकास तर त्यांनी फक्त स्वतःच्या जॅकेटचा आणि तुम्हाला माहिती हेअरस्टाईलचा तेवढा जोरात त्यांनी विकास केला आणि ती नाळ तुटली. त्यांनी फक्त सगळे सोयरे आणि कुटुंब ह्याच्या पलीकडे विकासच नेला नाही. म्हणून 20 वर्ष मंत्री असताना देखील इंदापूर तालुक्यातल्या जनतेने त्यांना पराभव केला.
हर्षवर्धन पाटील यांनी <clears throat> जवळपास 5-10 वर्ष काँग्रेसमध्ये काम केलं, त्यानंतर पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये, परत शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये. तर ह्याच्यावरनं देखील अनेक वेळा टीका केली जाते की पक्ष बदलणार नाहीत. एक काळ असा होता की हर्षवर्धन पाटील एकदा एबीपी माझावरती होते आणि हा जे पक्ष बदलणाऱ्या नेत्यावरती त्यांनी टीका केली होती, परंतु आज त्यांच्यावरच लोकांना टीका करण्याची वेळ आलेली आहे पक्ष बदलण्यावर. ते ह्याबाबत काय?
का वेळ आली? हर्षवर्धन पाटील यांच्यावर ही वेळ का आली? त्यांच्यामध्ये जर विकास केलेला होता, त्यांनी कैलासवासी शंकरराव भाऊंचं वारस चालवत होते, त्यांनी काढलेल्या सहकारी संस्था जर टिकवल्या असत्या तर ते अपक्ष राहिले तरी निवडून यायला पाहिजे होते. तेवढा जर त्यांच्यामध्ये आत्मविश्वास असता तर त्यांना कोणत्या पक्षात जायची गरजच पडायला नव्हती पाहिजे. पण त्यांना माहित असतं.
मग तो निर्णय चुकत गेला का? प्रत्येक निर्णय काँग्रेस सोडणं ही चुकत झाली का?
100% चुकले. जिकडं जिकडं सत्ता आणि जिकडं सत्तेचं वारं वाहतं तिकडं हर्षवर्धन पाटील नेहमी जाण्याचा प्रयत्न करतात. त्यांना विरोधात बसूच वाटत नाही, त्यांना संघर्षच करू वाटत नाही, त्यांना सगळं कसं असं ऐश आरामात पाहिजे आणि ते मिळवण्यासाठी ते कोणत्याही थराला जाण्याचा प्रयत्न करतायत. परंतु इंदापूर तालुक्यातली सुज्ञ जनता त्यांच्या त्या ऐश आरामालाच कंटाळलेली होती, म्हणून त्यांना त्या गोष्टीपासून कायम दूर ठेवण्याचा प्रयत्न केला.
भाऊंचं काम चांगलं होतं.
कोणत्या भाऊंचं?
शंकरराव भाऊंचं.
आम्हाला ते काय जवळून पाहता आलं नाही, पण त्या काळातलं राजकारण हे जुनी मंडळी सांगतात.
भाऊंनी काढलेला जो सहकारी साखर कारखाना आता इंदापूर सहकारी होता त्याचा शंकरराव पाटील सहकारी
हो, भाऊंनी काढलेला कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीनं भाऊंनी चालवला.
कारखाना आणि संस्था शिक्षण संस्था एक भाऊंची होती.
भाऊंच्या शिक्षण संस्था, भाऊंची मार्केट कमिटी, भाऊंचा कारखाना हे सगळं भाऊंनी निर्माण केलेलं होतं. पण त्यांच्या वारसाने, त्यांचे वारस म्हणून हर्षवर्धन पाटील राजकारणात आले. त्यांनी आजची परिस्थिती बघा इंदापूर सहकारी साखर कारखान्याची, कुठेही शेतकऱ्यांच्या ऊसाला दर दिला जात नाही. आज तो कारखाना डबघाईला पूर्णपणे आलेला आहे, कामगारांचे पगार नाहीत.
1.75, 1.5 1.75 लाख गाळप झाले आता या वर्षी तर.
आज अशी परिस्थिती आहे की त्या कारखान्याला ट्रॅक्टर किंवा लेबर ऊस तोडणीची सुद्धा मिळत नाही. एवढी विश्वासार्हता हर्षवर्धन पाटलांनी गमवून बसलेली. कारखान्याच्या शेजारी लागून असणारा जो गट नंबर आहे त्या गटातला ऊस ह्यांच्या कारखान्याला दिला जात नाही. एवढी अविश्वासार्हता कारखान्याच्या बाबतीमध्ये हर्षवर्धन पाटलांनी निर्माण केलेली आहे. आणि म्हणून हा कारखाना
मग तुम्ही निवडणूक का लावली नाही?
100% बंद पाडण्याचा विचार.
तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं दत्तामामा भरणेंनी अनेक सभासदांचं असं मत होतं की मामांनी या कारखान्याची निवडणूक लावून निवडणूक लढवून कारखाना ताब्यात घ्यावा, तर का निवडणूक लढली?
आम्ही त्यावेळेस निवडणूक एवढ्यासाठीच लढली नाही की कारखाना अगोदरच अडचणीत होता. निवडणूक लढण्याने पुन्हा त्यांना अडचणीत आणायचं नव्हतं.
मग तुम्ही बाहेर काढायचा ना तो
जर ते चालवत असतील तर निश्चितपणे त्यांना सहकार्य करण्याचीच भूमिका भरणे मामांनी असेल, राष्ट्रवादी पार्टीने घेतलेली. अनेक असे सभासद आहेत की ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आहेत, अनेक असे नेते आहेत की ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आहेत. ते कारखाना टिकाव म्हणून हर्षवर्धन पाटलांना ऊस आज पण देतात, का तर आपला कारखाना आहे आणि तो टिकला पाहिजे. परंतु ह्यांचं कारखान्याचं व्यवस्थापनच इतकं गलतान आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये कारखाना कसा अडचणीत येईल या हिशोबानेच त्यांचं आता सध्याचं चाललेलं व्यवस्थापन.
कारखाना असेल किंवा दूध संस्था असेल, दूध संस्थेची देखील तीच परिस्थिती. अमोलला चालवाय दिली, पण अमोलने आता मला असं कळतं की सोडलं ते.
कोणती संस्था अशी की त्यांनी उभा केलेली ही अत्यंत सुस्थितीत आहे. हे फक्त देशाचे सहकार
त्यांना पुरस्कार मिळालाय ना आता माग, सहकाराचा पुरस्कार, सहकार तज्ञ म्हणून पुरस्कार मिळाला.
सहकार तज्ञ म्हणून पुरस्कार घेतील, सहकारातले फार विद्वान म्हणून ते देशभर फिरतील, ते वेगवेगळ्या गोष्टी अशा करायला खूप हुशार आहेत. परंतु सहकार क्षेत्रातलं त्यांना जर एवढं ज्ञान आहे तर इंदापूर सहकारी साखर कारखाना अडचणीत, मार्केट कमिटी ह्यांच्या काळात अडचणीत, खरेदी विक्री संघ यांच्या काळातला अडचणीत, आज ह्या संस्था सहकारी ह्यांनी काढलेल्या, इंदापूर अर्बन बँक अडचणीत, निराभिमा कारखाना अडचणीत.
निराभिमा सहकारी निराभिमा सहकारी साखर कारखाना, निराभिमा.
मग हे सहकार तज्ञ कसे? यांना सहकार तज्ञ म्हणणाऱ्यांनी सुद्धा थोडस मनाला विचारलं पाहिजे, आपण कोणाला सहकार तज्ञ म्हणतोय.
तो दुसरा एक बायो शुगरचा काहीतरी बावड्याला केला होता एक प्लॅन्ट, त्याचं शेअर्स गोळा केले.
तो फार पूर्वीचा विषय आहे.
वायनरी प्रकल्प एक ते,
वायनरी प्रकल्प आहे, बायोशुगरचा प्रकल्प आहे, असे
मग त्याच्यावरती तुम्ही आंदोलन का करत नाही किंवा शेअर्स जमा करून हे काय केले?
नाही. आता ते खूप मला वाटतं ते सुरुवातीला आमदार मंत्री झाले ते 95-90च्या काळातला विषय आहे.
ते 95 2000च्या दरम्यानचा असेल बायोशुगरचा, आणि हा 2005च्या दरम्यान असेल वायनरी प्रकल्प. वायनरी जो द्राक्षापासून वाईन तयार करण्याचा प्रकल्प.
नाही, त्या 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 कालामध्ये लोकांनी उठाव केले, त्या उठावाला त्यांनी ज्या ज्या पद्धतीने उत्तरं दिली ते उठाव पुन्हा थंड झाले. कारण उठाव करणारी त्यांचीच लोक असायची, थांबवणारी त्यांचीच लोक असायची, त्यामुळे त्या उठावांना त्या काळात तेवढा न्याय मिळाला नाही.
नाही, पण आपल्या इंदापूर सहकारी साखर कारखान्याबाबत गुणवरे, जे लक्ष्मण गुणवरे होते आपले तात्या, त्या तात्यांनी बऱ्यापैकी लोकांना माहिती सांगण्याचा प्रयत्न केला ना, त्यांना देखील साथ दिली नाही. मग
तात्या जनजागृती जोरदार करत होते, पण तात्या का थांबले हे तात्यांनाच विचारा ना पुन्हा.
<laughs> तात्या थांबले.
तात्यांचं जे घंटा वाजवून लोकांना जागृत करत होते, मग तात्यांची घंटा नेमकी कुठं थांबली, का थांबली?
पण त्यांना पाठबळच दिलं नाही ना कोणी, लोकच मागं नाही त्यांच्या.
का शेवटी लोक हे ज्यावेळेस आपण सातत्यानं संघर्ष करत असतो त्यावेळेस लोक 100% वेळ आल्यानंतर आपल्या बरोबर उभे राहत असतात. परंतु तुम्ही त्या संघर्ष बनावट करताय का खरा करताय ही जोपर्यंत लोकांना शहानिशा होत नाही तोपर्यंत लोक साथ देत नाहीत. आणि तसंच तो घंटा देखील होता असं लोकांचं आता मत झालं.
दुसरं एक असं की आता हर्षवर्धन पाटील यांचे घरातलीच लोक सोडून चालले, म्हणजे जसं मयूर पाटील असतील किंवा अजून कोणी. आता काल कारखान्याची निवडणूक बिनविरोध झाली निराभिमा सहकारी, त्यामध्ये भैया पाटील जे डेअरीला चेअरमन होते त्यांचा फॉर्म काढून घेण्यात आला, त्यामुळे ते नाराज आहेत, बाहेर पडतील असं लोकांमध्ये चर्चा सुरू झालेली आहे. तर असं जवळचेच लोक सोडून जातात, म्हणजे अशी बरेच लोक सोडून गेली, तर त्याच्याबद्दल काय?
का मुळामध्ये हे जे पाटील घराणं आहे हे पाटील घराणं,
जसं प्रशांत पाटील बी मध्ये तुमच्याकडे आले ना,
जे पाटील घराणं आहे या पाटील घराण्याला इंदापूर तालुक्यातल्या जनतेने भरभरून दिलेलं आहे. मग तो कोणता पाटील असू द्या, कोणाला पंचायत समिती दिली, कोणाला जिल्हा परिषद दिली, कोणाला मार्केट कमिटी दिली, कोणाला कारखाने दिले, कोणाला दूध संघ दिले, हे इंदापूर तालुक्यातल्या जनतेने ह्या पाटील घराण्याला दिलेलं आहे. आणि आता सगळ्या पाटलांनी मिळून कोणासाठी तरी काहीतरी करावा. उगाच इकडून नाराज आहे तिकडे जायचं, तिकडून नाराज आहे इकडून यायचं, हे कोणासाठी चाललंय? तुम्हाला पद होती, तुम्ही त्या पदाला न्याय देऊ शकला नाही. आज हर्षवर्धन पाटील असतील, त्यांना सुद्धा जो पद मिळालं त्या पदाला ते न्याय देऊ शकले नाहीत आणि इतर त्यांचे भावंड होती ह्यांनी सुद्धा त्यांच्या पदाला न्याय दिला नाही. म्हणून उगाच त्यांनी सुद्धा नाराजीच्या गप्पा आणि आम्हाला इकडून तिकडे जायचंय आणि तिकडून इकडे यायचंय, हे फक्त त्यांचं स्वार्थाचं राजकारण आहे. आणि त्यांना मिळालं तरच तालुक्याला मिळालं, तरच जनतेला मिळालं. ही जी पाटलांची भूमिका आहे ती अयोग्य आहे आणि कोणताही पाटील या तालुक्यातल्या राजकारणामध्ये अयशस्वी होण्याची कारण आहेत त्यांच्याकडे मिळालेल्या पदाचा केलेला दुरुपयोग.
हर्षवर्धन पाटील निवडून येतील का भविष्यामध्ये?
आता ती इंदापूर तालुक्यातल्या
2029 ला निवडणूक लागेल आता परत पुन्हा येतील का?
पुन्हा लागणार निवडणूक. आता किती वेळा पडले ते?
येतील का निवडून? तिसरी टर्म झाली.
मग आता अजून किती वेळा उभा तरी किती वेळा करायचे त्यांना?
नाही, पण पराभव हा शेवटचा कधीच नसतो ना.
पराभव जरी शेवटचा नसला तरी देखील एखाद्या माणसाने राजकारणामध्ये किती दिवस राजकारणात पराभव स्वीकारायचा, किती दिवस टिकायचं, याला सुद्धा मर्यादा आहेत ना. आज अनेक लोक आहेत तालुक्यामध्ये की जी चांगल्या पद्धतीनं काम करतायत. भरणे मामासारखं नेतृत्व आहे, खूप चांगल्या पद्धतीने तालुक्यात काम करताय.
नाही, आपण पाहिलं कोल्हापूरचे जयवंतराव आवळे, आवळे 15 वर्ष पडले होते, पण 20व्या वर्षी निवडून आले ना आता.
यांनी काम केलं तर जनता ठरवेल, पण यांनी काम केलं तर ना. हे काम करण्यापेक्षा एक एक संस्था अजून बर्बादच करत राहत आहे.
हर्षवर्धन पाटलांसोबतच 95ला जे कॅबिनेट मंत्री होते, म्हणजे हर्षवर्धन पाटील राज्यमंत्री होते, रोजगार हमी मंत्री, ते एकनाथ शिंदेच्या पक्षातनं निवडून आले ना आता यावेळेस, म्हणजे ते तर 4 वेळा पडले होते.
ह्यांना पक्षांतर करावं लागेल,
पक्षांतर करून निवडून येतील का?
ह्यांना सुद्धा आता पक्ष शेवटी आता सगळ्याच पक्षात गेलेत, काँग्रेसमध्ये गेले, भाजपमध्ये गेले, राष्ट्रवादी पवार गटात गेले, अजून एक दोन पक्ष फिरले तर शेवटी
म्हणजे आता मग आता कुठल्या पक्षात? भाजप शिल्लक पुन्हा जायला लागेल ना. आता कुठला पक्ष? तुमचाच पक्ष राहिलाय मग.
आता आमच्या पक्षात त्यांना
काँग्रेस झालं, राष्ट्रवादी पवार साहेबांचं झालं, भाजप झालं, आता तुमचा एक राहिला आणि एकनाथ शिंदेचा एक राहिला.
आता त्यांनी ठरवायचंय आता वारा कुठल्या दिशेला आहे, कुठं जायचं. कारण त्यांना व्यक्ती स्वातंत्र्य, जिकडं वारं फिरतं तिकडं ते फिरतात, असं तालुक्यात आणि राज्यात वातावरण आहे. आता त्यांना झोप कशी लागती ती त्यांची त्यांनाच माहिती.
म्हणजे एकंदरीत आपल्याला असं म्हणायचं की हर्षवर्धन पाटील यांचा तालुक्यातलं राजकारण संपलंय.
नाही, मी राजकारण कोणाचं संपत नसतं, परंतु राजकारणामध्ये ज्या पद्धतीनं काम केलं पाहिजे ते काम केलं पाहिजे. कार्यकर्त्यांना वागणूक सन्मानाची मिळाली पाहिजे, कार्यकर्त्यांना न्याय दिला पाहिजे, ना की राजकारणामध्ये मी झालं की माझं पोरगा, माझा पोरगा नाही तर माझी मुलगी, माझी मुलगी नाही तर माझी पत्नी, यापैकी कोण नसेल तर माझा भाऊ, हे जे राजकारणामध्ये ह्या कुटुंबाने केलं त्याचे परिणाम आज ह्या लोकांना भोगायला लागतात. म्हणून घराणेशाहीचं राजकारण हे इंदापूर तालुक्यामध्ये टिकणार नाही, ते जास्त काळ चालणार नाही.
म्हणजे एकंदरीत अंकिता आणि राजवर्धन हे तालुक्यावर ते थोपले जातात का मग?
कशासाठी हे राजकारणात पाहिजे? काय यांना कळतं? काय राजवर्धन पाटलांना नेमकं कळतं काय? शेतकऱ्यांचे प्रश्न कळतात, लाईटच्या संदर्भातले प्रश्न कळतात, बेरोजगारीचे प्रश्न कळतात, काय कळतं? हा सोन्याचा चमचा घेऊन जन्मलेला पोरगा आहे, ह्याला दुःख सुख ह्याच्या पडेल काय काय कळतं यांना? आज गावागावामधल्या गरीब महिलांचे प्रश्न, गावागावामधल्या भटक्या समाजातले प्रश्न, दलित समाजाचे प्रश्न काय कळतात या मुलांना? यांना फक्त जन्मल्यापासून सगळ्यांनी होजी ओजी केलं म्हणून हे फक्त नेत्याची मुलं आहेत म्हणून लोकांनी यांना साहेब साहेब म्हणले. आणि ही साहेब म्हणल्यानंतर आपण किती विद्वान आहोत हे दाखवण्यासाठी ही वेगवेगळे उपक्रम राबवतात, परंतु वस्तुस्थिती तशी नाही. जनतेला लादलेली माणसं चालत नाहीत, कर्तृत्ववान माणसं लागतात, स्वतःच काहीतरी क्वालिटी असणारी माणसं लागतात आणि ही सगळी क्वालिटी आज त्यांच्या कुटुंबातनं हद्दपार झालेली आहे.
दुसरा एक आणि शेवटचा प्रश्न असा की हर्षवर्धन पाटील असतील, राजवर्धन असतील की असेल किंवा अंकित असेल, यांनी वेळोवेळी इंदापूर विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये एक मुद्दा उपस्थित केला की विरोधकांनी एक चहाची टपरी तरी काढली का, म्हणजे त्यांनी संस्था काढाव्या आणि चालवून दाखवाव्या असं वेळोवेळी आवाहन केलं. मग दत्तामामा भरणे हे 10 वर्ष आमदार आहेत, आता 15 म्हणजे त्यांना तिसरी टर्म मिळाली म्हणजे 15 वर्ष होतील, तर ते काय एखादा कारखाना काढत नाहीत किंवा सहकारी संस्था काढत नाहीत?
नाही, कारखान्याचे काही नियम आहेत, अंतराचे नियम असतील. हे जे आता म्हणतायत की बाबा ह्यांनी का कारखाना काढला नाही, मला ह्यांना विचारायचंय, बाबासाहेब चौरेंनी हरणेश्वर सहकारी साखर कारखाना काढलेला होता, बरोबर? त्या कारखान्यावर ह्यांनी ऑब्जेक्शन का घेतलं?
2009 साली त्याला परमिशन दिली नाही हर्षवर्धन पाटील.
हर्षवर्धन पाटलांनी त्या कारखान्यावर ऑब्जेक्शन का घेतलं? आज जो काढतोय त्याला अडचण आणायची आणि ज्यांनी काढला नाही त्यांनी का काढला नाही हे प्रतिप्रश्न करायचे, ही कुठली पद्धत?
ही कुठली पद्धत? तुम्ही ज्यांनी काढलं त्याला अडचणीत आणलं, मग दुसरे कसे काढणार? आणि तुम्ही जे काढले ते इतरांवर आरोप करून तुमचे कारखाने नीट चालणार नाहीत ना. तुम्ही तुमचे कारखाने, तुमच्या संस्था ताकदीनं चालवल्या पाहिजेत आणि जनतेला त्या ज्यावेळेस पटतील त्यावेळेस त्या ऑटोमॅटिक जनता निर्णय घेईल.
तर हे होते आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे प्रवक्ते शशिकांत तरंगे. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.